इतके दिवस काय झोपली होती काय?
अहो काय बोलता, कामाला जाते मी.
कोणाच्या ते गेलते कामाला 2-4 दिवस?
ते सागर भाऊजींच्या इथं गेले होते खुरपायला.
ते पैसे दिले का त्यांनी? पैसे घेत जा बरं का कामाचे, लय भांडकुदळ माणूस आहे तो.
हा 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 होय.
हा पैसे घेत जाते आपण,
नाही अहो, त्या दिवशी लय यंदा झाली ना, म्हणलं यंदा यंदा कायला मागावा, मग म्हटलं आज आज मागीन त्यांना मी सकाळ सकाळ.
म्हणजे पैसेच घेतले नाही काय तो?
अहो घेते की, एवढं काय चिडचिड करताय तुम्ही?
त्याच्या बावळट बोकाचे घ्यायचे ना पैसे.
थोबड चाळ नीट करावा ना, घेईन की मग कधी.
हा तर एक काम कर ना, मी येतो रानातून येतो, ते कांद्याचं बी बघतो ना काय झालंय ते.
हा लवकर या जरा, आवरायचंय मला परत, मला मदत करू लागायचंय परत.
हा आलोच.
हा.
आपल्या घरी कारखाना हात भटीचा नीट भटीचा डाव सातला गाड्या.
दरोड्याचे याची घरं कुठे राहतात हे बंगल्यावर?
हा, ही लोक पुढे जा, या रस्त्याने इकडे जायचं पुढं.
ठीक आहे, आतमध्ये काय
हा, जाऊ का?
ए ऋषी थांब, अरे घेऊन नाही
अहो नको, जाऊ द्या, काय झालंय?
काय घ्यायचं?
नको.
केवढ्याला आहे?
चटई 350 आहे दादा.
350 ला काय नाही का फेकी झाला का? 50 रुपये, 50 रुपयाला शेतीला काही
काय फेकायला काय येडा बिडा आहे काय मी फेकायला काय मी? 50-20 रुपयाला काय नाही येत भाऊ. मागे ही चटई 350 वाली चटई ती.
हे केवढ्याला आहे?
कोणतं ब्लँकेट आहे 900 रुपयाला आहे ती.
900 रुपयाला हातही जात नाही याच्यात.
आता तू दारू बिरू प्याला काय तू?
हे काय बेवडा काय मी?
आणि मग काय तुला चालता ये नाही काय व्हाय नाही.
अरे गावतावन सगळंच घेतो, चल गावतावणी पैसा आहे माझ्याकडे, फक्त व्यवस्थित दे.
तुला काय काय घ्यायचं तुला? पैसे कुठे आहेत? पैसे दाखव ना मग. पैसे कुठे?
दाखवा ठेवलं. अरे तू दिला का हो पैसे? रोख दे.
तुला काय घ्यायचं नाही काय नाही, कशाला काय बोर्ड बोर्ड करतो? जा चाल.
अरे पैसे घर अरे दिला का?
त्या 10 रुपये तो वाटतंय. तुझं पैसे आहेत का?
गावतावणी पैसा आहे म्हणलं ना तुला,
ते गवत लाव रानात आपल्या, जा. तुझं पैसे नाही काय नाही, लागलाय मागायचा काय घे नाही घे. काय घ्यायचं तुला नेमकं?
दिला का?
काय घ्यायचं तुला?
चटई घेतली असते ना 2-4.
2-4 का काय घेतो?
अरे मी मंडप हातरीन, तुला काय करायची? तुला काय तुला द्यायची का सांग?
पैसे बघून, पैसे बघून मग पैसे दाखव पहिले, पैसे दाखव.
पैसेच आणा चालला रे, गावतावणी पैसा आहे चल.
बरे पैसे घेऊन चल. पैसे कुठे आहेत तुझं? पैसे दाखव ना मग.
जातो का आता तू? जातो तू?
कोण? आम्ही काय लंडनवरून आलो काय?
मी काय पाकिस्तान आलो का?
कोण? अय इकडे इकडे, अय बरा इकडे.
खुरपण कुठं आली?
आणि खुरपण होतच आले आता, थोडी राहिली अर्ध्या एकराची. खत टाकावं म्हणलं आणि पाणी द्यावं का नाही?
आणि पाऊस आल्यावर
याला आबाळ येतंय पण आता काय थांबावं काय करावं?
आपण त्याच्यापेक्षा थोडं थांबायचं 2 दिवस आणि खत आणताना आम्हाला बी ऍडजस्ट करा थोडंसं.
हा,
जे लागत आहे ते खत मिळत नाही.
गावात मिळत नाही का खत?
नाही मिळत.
का घेऊ तुम्हाला दोन चार गोण्या घेऊ.
या दाणेदार ते मिळत आहे.
राम राम.
राम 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 राम.
कुठं चालली सॉरी?
गावात निघालो होतो.
होय
हा का हो, नाना भेटले तेव्हा थांबलो होतो.
होय, काय नाही, ते तुरकी आलते वाटतं तुमच्याकडे कामाला.
हा मग?
तिने तर दसऱ्याचं धुणं सारवण काढलंय, ते म्हणले पैसे त्यांच्याकडे घेऊन या.
बर, मग मला तर काय फोन नाही आला, तू कस काय आला?
आता बायको माझे म्हणले काय गावकरी येते ना काय?
किती पैसे सांगितले?
काय माहिती तिच्या काय असते, 1000-1200 रुपये.
4 दिवस आलते 1300 काय?
ते हा का असं.
आता मला तरी काय माहिती काय असते ते असते.
बरं काय कामाला पैसे लागले?
आता ती बी सांगायची का?
अरे उद्या मला विचारलं काय पैसे दिले काय तर.
आता तिने सांगितलं, तिने मला सांगितलंय बुवा ती साबण, हिल साबण, हिल निरमा काय ती सांगितलंय धुणं सानवाराला.
होय ना ना, याच्या भरवसा करायचा का आपण जा?
नाही नाही नाही, सांगितलं असं, पण किती सांगितले?
होय
आता काय असते ना कामाचे तेवढे काय, मी काय जास्त नाही का तुम्ही जास्त देता?
तुला सांगितलं असं ना इतके दिवस गेले तेवढेच पैसे आणा का तू मोकारच सांगतो इकडे.
काय मला म्हणले 1200 का 1300 रुपये आहे म्हणले. ते दसऱ्यात धुणं सारवण काढलंय तर तिने ती निरमा साबण, ते हिल साबण ते आणायला सांगितलंय.
काय गावाच्या गोदाड्यात होता काय?
मी काही बी करीन,
हाय म्हणा, पण लगा तुझ्या येसवा ठेवून पैसे द्यायचं आम्हाला, परत उद्या काय झाली तुझ्या बायकोने मागितलं म्हणजे परत कुठं काम.
बिन भरावसा माणूस आहे काय मी? बिन भरावसा माणूस आहे ही. मग असलं नाही पटत आपल्याला. गावतावणी पैसा आहे माझ्याकडे, उग लोक गठुडा बांधून नेतेत म्हणून दाखवत नाही.
तुझ्याकडे आहे गावतावाने यायला का पण. बरं मग आता काय तुला 200 द्यायचे का? होय द्यायचे खेळायला बघा तुम्ही जबाबदार राहता.
हा मग
दे 200.
हा
द्या राव,
द्या राव कसेच, तेवढेच द्या आता, तेवढेच द्या, तेवढेच द्या.
200 देतो ना आता. हा बरं जरा आणि जा बरं, आणि द्या ना जरा हो 200 रुपये दिलेत म्हणून.
तुम्ही लई इवळून केळं खाता राव.
आणि सामानच आणा हो,
हा मग काय.
रस्त्याने जाता व्यवस्थित जा.
ओ भाऊजी थांबा थांबा थांबा.
अरे काय झालं?
अहो ते कामाचं त्या दिवशीचं पैसेच नाही दिले तुम्ही.
अरे तुझं झालं पैशाचं, पण गाडी अंगावर गेली असती तर काय डोक्या बिक्या पडली काय?
अहो नाही, मला वाटलं थांबून तुम्ही लय फास्ट मध्ये होता ना म्हणून.
बरं काय झालं पैशाचं?
ते त्या दिवशीच कामाचं पैसेच नाही दिले तुम्ही, म्हणलं आता दिसलं तर म्हणा तुम्हाला.
अरे दिलं ना सकाळी तुझ्या नवऱ्याकडे पैसे.
त्यांच्या जवळ होय.
मग
अहो तुम्हाला माहिती आहे त्यांच्याकडे कशाला द्यायचं, ते माणूस एक काय तरच आहे.
ते म्हणला सुरकीने सांगितलं पैसे कामाचं सगळं मग द्यावं लागतं म्हणला.
अहो तुम्हाला माहित नाही का ते माणूस कसा आहे, आता पिऊन पडला असेल कुठंतरी.
निरमा आणायचा म्हणला.
दसऱ्याचं धुणं करायचं म्हणला.
झालं कुठं धुणं धुवून बॉम्ब पडली काय माहिती. अहो त्यांच्या जवळ काय द्यायचं, तुम्हाला माहित नाही काय त्यांची सवय?
मग सवय माहिती, पण आता म्हणलं तो सांगितलं असेल म्हणून दिलं.
मी कायला मरायला सांगन त्यांना. किती दिलं तुम्ही?
त्याला 200 रुपये दिले.
झालं आता म्हणजे अख्ख्या 200 रुपयाला खडा बसला आता माझं, झालं वाटोळच झालं.
मग तो यायचं ना, तुला लय अर्जंट होत सकाळी.
अहो मला काय माहिती त्यांच्याकडे देता तुम्ही म्हणून.
आता तो गडीत असला त्यांनी नेलं, म्हणला तुझं नाव सांगितलं मग दिलं 200 रुपये. पण मग आता मला वाटलं सणासुदीचा टाइम आहे, आता तू तरी कशी येते आणि तुला गडबड असेल घरी.
निरमा साबण आणायचे म्हणला.
लय अवघड झाले बाई.
काय आणायची नुसतंच कुटाणा करताय ते माणूस माहित नाही वय. ते कुठं शिक गेलात काय सांगितलंय का नाही?
जपा जपा चालले होते.
झापा झापा झालं बॉम्बला उलस का आता काय असेल तर राहील द्या की मग आता.
बरं किती देऊ?
आता द्या, घरात खर्चायलाच काय नाही राहिलं आता त्यांनी नेलंय म्हणल्यावरती काय घरात काय नको का सामान बिमान आणायला?
आयला पैसे थोडंच येत.
आता
बरं हे धर तुला बी 200. मग काय कमी पडलं तर मग संध्याकाळी म्हणजे काय सकाळ देईन मग परत.
इथून पुढे त्यांना देत नका जाऊ बाई. एक तर का रे डोक्याला घरात काय खायला नाही.
अरे आम्हाला काय हवस आली का? तो सांगितलं असेल म्हणून आम्ही दिलं नाही, तसं काय दिलं असतं वय.
मी खायला मरायला सांगेन त्या माणसाला, जायचं नुसतं पिऊन यायचं. जाऊ द्या.
बरं जा लवकर, गेला असेल तो आता गावाजवळ.
हा बघते बघते.
आयला ना ना कारच हा.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, अग सुरखे सुरखे सुरखे.
कुठे गेला कुठे नाही. हो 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 काय बाई.
ए, कोण आहे?
आओ आओ
ए,
उठा उठा.
कोण आहे तो?
हा बायको आहे तुमची, कोण आहे काय?
कोणाची बायको आहे तो?
बाई या माणसाला लग्न झालेलं पण आठवण काय आता?
मला बायको आहे काय?
नाही दुसऱ्याची आली. उठा, इथं कुठं पडल्यात?
हा, चल.
अहो असं काय करताय तुम्ही?
हा,
सुधार आहे का काय? अवतार करून ठेवलाय तो.
हा.
तुम्ही सागर भाऊजीकडून पैसे घेतले ना?
हा, मी काय झालं? गवतावाने पाहिजे माझ्याकडे 200 टक्के बसता का?
हा काय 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 गावताचे पैसे आहेत होय? गावताचे पैसे आहेत का तुमच्या? होय हा? तिकडे कुठं जाताय? तिकडे कुठं जाताय? होय हा? उठा उठा लवकर उठा. कशाला पैसे घेतले तुम्ही? कशाला पैसे घेतले? आता आठवले का सुरखी तुम्हाला? उठा उठा लवकर उठा उठा लवकर.
अन्न करे सुरखे.
तिकडे कुठे चाललाय? अहो काय म्हणते मी? हा पैसे काम करायचं मी आणि तुम्ही इकडेच प्यायला घालवायचे का सगळं पैसे?
नवरा आहे
आहे ना? उठा लवकर उठा लवकर. तुम्ही घरी चला, तुम्हाला दाखवते. चला घरी घरी चला. अहो, थांब थांब. काय करताय? थांबा थांबा. अहो तिकडे कुठे चाललं? काय करताय? अहो काय करताय का? मरायचंय का तुम्हाला? मरायचंय का? मर ना आता. काय ओरडता ओरडता का?
मरा मरा मरा.
नको.
अहो काय लावलंय तुम्ही, तुम्हाला पटत आहे का? नुसतं डोक्याला ताप करून ठेवलंय तुम्ही.
कोणी टाकेन मी.
अहो मरायचंय ना तुम्हाला, मीच मारते. चला चला आता का, चला ना, अहो चला की.
पडेन मी.
काय तमाशा लावलाय तुम्ही? मरायचंय ना, द्या जीव द्या.
मी मेला तुला का दुसरं लगीन करायचंय का? दुसरा बघितलाय का कोणी तो मला मारते?
अहो काय बोलत आहे?
मग
घरात इथं खायला नाही लोकांची, तर मी काम करते आणि तुम्ही काय करताय तिथे जाऊन पैसे घेताय माझ्या इथे.
नाही पैसा माझ्या.
हा द्या काडी लावून त्याला. अहो काय पटायला पाहिजे तुम्हाला? मी म्हणलं होतं ना घरात किराणा भरायचा आहे, घर साफ करायचंय मला. मला म्हणले हा मी वावरातून येतो, आणि कुठे गेले प्यायला.
काय म्हणता काय?
उठा उठा लवकर तुम्ही. काय लावलाय तमाशा? आता मला असं वाटतं मीच जीव द्यावा, तुम्हाला नाही. त्याच्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही. तुमच्या संग लग्न केलंय पस्तावा झालाय मला.
येर लय खोल, येर लय खोल आहे सर, ते जीव नाही द्यावा ते.
नाही द्यावा ना एवढं कळतं का? अकलेचा भाग आहे का? लोकांसमोर तमाशा मांडला इथं. थांबा तुम्ही आज ना काय व्हायचं ते होऊ द्या एकदाच.
अरे नको.
तुम्ही तरी मरा नाही मी तरी मरते. काय पाया पडतो, चला लवकर, लोकांसमोर नका तमाशा दाखवू आता. उठा. जगणं मुश्किल केलं ह्या माणसाने माझं. अहो तिकडं कुठं चाललंय, तिकडं चला. अहो तिकडं नाही, इकडं घर नाही ना आता, दिसा नका घर, दिसा नका.
आला बायको.
चला ना मग.